आजपासून 24 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राजस्थान आणि कच्छच्या प्रदेशातून मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू झालाय. परतीच्या प्रवासात पाऊस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना चांगलाच दणका देण्याची शक्यता आहे. राजस्थान आणि कच्छच्या वाळवंटी प्रदेशातून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. जाता जाता परतीचा पाऊस महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात बरसणार आहे. खरं तर काही दिवस विश्रांती घेतलेल्या वरुणराजानं Kolhapur सह राज्याच्या काही जिल्ह्यात 21 तारखेपासूनच हजेरी लावली आहे. आज दिवसभर अधूनमधून पावसाच्या सरी येत होत्या. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी तुरळक पाऊस होता. हवामान खात्याच्या अंदाजानुसार परतीच्या मान्सूननं महाराष्ट्राच्या काही भागाला झोडपायला सुरुवात केली आहे. भंडारा, गोंदिया, अकोला, बुलढाणा हे जिल्हे वगळता विदर्भातील उर्वरित जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भातील त्या 7 जिल्ह्यांसह Kolhapur, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसंच लातूर, नांदेड आणि उस्मानाबाद, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, उस्मानाबाद, नांदेड जिल्ह्यांमध्येही जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे.